नमस्कार शेतकरी मित्रांनो, मैत्री दिनाच्या सर्व शेतकरी बांधवांना शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत उन्हाळी कांद्याचा प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. राहुरी वामोरी शंभर ते सतराशे, सरासरी अकराशे रुपये. चांदवड दोनशे एकाहत्तर ते सोळाशे एकाहत्तर, सरासरी बाराशे पन्नास रुपये. मनमाड चारशे ते बाराशे एकाहत्तर, सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते अठराशे पंच्याऐंशी, सरासरी तेराशे पन्नास रुपये. सायखेडा सातशे ते तेराशे चार, सरासरी अकराशे पन्नास रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे, सरासरी एक हजार. आपण बघत आहात शेती एक जीवन हे यूट्यूब चॅनल. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. रामटेक अठराशे ते दोन हजार, सरासरी एकोणावीसशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव. आपण अजूनही शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा.